नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमच्या भावाच्या न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लग्नपत्रिका निमित्त असा खतरनाक बॅनर व्हिडिओ जो असतो तो आपण बनवला आहे. तर तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, पी एल पी किंवा पी एच डी फाईल तुम्हाला पण डाउनलोड करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण P H D file download करू शकता. परंतु फाईलला आपण पासवर्ड देत असतो आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये तुम्हाला भेटून जाईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघितल्यानंतर पासवर्ड तुम्हाला शंभर टक्के भेटून जाईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्हाला जर काही डाऊट येत असेल डिझाईन विषयी किंवा फाईल डाउनलोड करण्यास तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्ही मेसेज करू शकता. चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण स्टार्ट करूया. मित्रांनो, जसं की तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल आज आपण कशावर व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, लग्नपत्रिका निमित्त आपण बॅनर बनवला आहे. जसं की आज आपण एक फोटो ॲड करून प्रॉपर लेवलला तुम्हाला कशा लग्नपत्रिका बनवता येईल या हिशोबात तुम्हाला मी कमी डाटामध्ये ॲड करून लग्नपत्रिका दिलेली आहे. ही लग्नपत्रिका आपण जसं की त्यामध्ये अप्लाय केले आहे त्या पद्धतीने तुम्ही केलं तर तुमची पण जी लग्नपत्रिका आहे ती प्रॉपर लेवलला होईल. त्यामुळे तुम्ही जो काय डाटा असतो तो थोडा कमी करायचा आहे आणि कमी केल्यानंतर ती प्रोफेशनल लेवलला कशी लग्नपत्रिका होईल या हिशोबात तुम्हाला बघायचं आहे. बघितल्यानंतर तुम्हाला पण अशा पद्धतीने लग्नपत्रिका बनवता येईल. तुम्हाला पुढे सांगणारच आहे कशा पद्धतीने आता आपण डाटा ॲड करून तुम्हाला सांगितलं आहे, फोटो कशा पद्धतीने तुम्हाला ॲड करायचा आहे, अलाइनमेंट कशा पद्धतीने करायची आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे, पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला सगळं डिटेल असेल ते आपलं कळून जाईल. चला मेन आपल्या टॉपिकवर वळू. मित्रांनो, फाईल कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही एक्सपोर्ट केली आहे ती फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला आपली जी काही फाईल आहे ती भेटून जाईल. आपण हिला नाव दिले नाही, ग्रुपमध्ये ॲड करून तुम्हाला जी फाईल देणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉपर लेवलला लग्नपत्रिका दिलेली आहे. तुम्ही बघू शकता झूम केल्यानंतर प्रॉपर दिसत आहे आपलं जे काही टेक्स्ट असेल, नाव असेल, ते फोटो दिसेल. तुम्ही बघू शकता बघू शकता प्रॉपर लेवलला जसं की आपली लग्नपत्रिका दिलेली आहे, फाटणार नाही भावांनी. तुम्हाला वाटत असेल कमी एम बी दिली असेल किंवा जास्त एम बीची जी काही फाईल असेल ती फाटती. आपण ही एक्सपोर्ट ॲज केलेली आहे, ही कमी एम बीची फाईल आहे, त्याची फाटत नाही भावांनो. झूम केल्यानंतर बा क्वालिटी बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला फाईल दिलेली आहे. आता P H D file open करून दाखवतो मी. ओपन केल्यानंतर ती लोड होईल. लोड झाल्यानंतर जी काही पी एच डी फाईल आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. पी एच डी फाईलची साईज मोठी असते, लोड व्हायला काही वेळेस टाईम लागते, त्यामुळे तुम्ही आपलं जे काही फोटोशॉप आहे ते एकदा रिस्टार्ट करून घ्या. रिस्टार्ट केल्यानंतर ती फाईल आपली जी काही असते ती ओपन होऊन जाईल. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला फाईल भेटलेली आहे. फाईलमध्ये आता आपण ग्रुप करून दिलेला आहे. टोटल दहा ग्रुप आहे भावांनो. दहा ग्रुपमध्ये तुम्हाला डाटा ॲड करून दिलेला आहे. तुम्हाला मी सांगतो ग्रुप हाईड करून.
एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. अशा पद्धतीने बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. वॉटर कलरचं बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला फॉग टाईपमध्ये ब्रश मारून दिलेला आहे. जर तुम्हाला पण ब्रश लागत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून आपले जे काही ब्रश आहे ते ॲड करू शकता फोटोशॉपचे. दोन नंबरचा ग्रुप आपण फोटोचा दिलेला आहे. हा फोटो आपण आता यूज सॅच्युरेशन मारलेला आहे त्या फोटोला. सर्वप्रथम आपण अशा पद्धतीने एक फोटो घेतलेला आहे. फोटो घेतल्यानंतर त्याला सर्वप्रथम कट केलेला आहे, म्हणजे इरेज केलेला आहे. इरेज केल्यानंतर त्याला कॅमेरा रॉ फिल्टर अप्लाय केलेला आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी ओपन करत आहे कॅमेरा रॉ फिल्टर. लोड होत आहे काही वेळेस. अशा पद्धतीने कॅमेरा रॉ फिल्टर अप्लाय केलेला आहे. हायलाईट कमी केलेली आहे, शॅडो वाढवला आहे, व्हाईटसुद्धा वाढवला आहे, ब्लॅक नाही वाढवला, स्कॅलरिटी थोडी वाढवली आहे आणि सॅच्युरेशन थोडं शंभर टक्के केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट मारून दिलेला आहे. इफेक्ट मारून दिल्यानंतर यूज सॅच्युरेशन अशा पद्धतीने त्याला अप्लाय केलेलं आहे. किंवा ब्लॅक अँड व्हाईटसुद्धा करू शकता तुम्ही. ब्लॅक अँड व्हाईट करण्यासाठी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ब्लॅक अँड व्हाईट ऑप्शन आलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुमचं काही ब्लॅक अँड व्हाईट आहे ते अप्लाय होऊन जाईल. अप्लाय झाल्यानंतर त्याला आपण एक लेअर ॲड केलेली आहे. लेअर ॲड केल्यानंतर ब्रश सिलेक्ट करून तुम्हाला जो कलर नको आहे तो तुम्ही अप्लाय करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला एखादा कलर लागत असेल तर ब्रशच्या ऑप्शनवर त्याच्यावर क्लिक करून मास्क करून तुम्हाला कलर काढायचा आहे. कलर काढल्यानंतर तुमचा पण जो काही कलर आहे तो ॲड होऊन जाईल. तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने कलर काढलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने कलर काढलेला आहे. त्यानंतर एक ब्रश ॲड केलेला आहे. ब्रश काऊन ॲड केला, आपला जो काही फोटो आहे तो इरेज केल्यानंतर अशा पद्धतीने दिसत होता, त्यामुळे आपण थोडा ब्रश मारलेला आहे. दोन नंबरचा ग्रुप अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करून दिलेला आहे. तीन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला जसं की दुसरा फोटो ॲड केलेला आहे, त्याला पण आपण कॅमेरा फिल्टर अप्लाय केलेला आहे, साईडनं कट केलेला आहे आणि थोडी ब्रश मारलेला आहे वरून प्रॉपर दिसावं म्हणून. पाच नंबरच्या ग्रुपमध्ये नवरदेवाचं जे काही नाव असतं ते ॲड करून दिलेलं आहे. अशा पद्धतीने ची विकास. तुम्हाला टेक्स्ट कशा पद्धतीने अप्लाय करायचे ते बघू शकता तुम्ही. त्याला आपण टेक्चरसुद्धा अप्लाय करून दिलेलं आहे. फक्त नावाला तुम्ही तुमच्याकडे इन्फिनिटी फॉन्ट असेल तुम्ही डबल क्लिक करायचं इन्फिनिटीवर. पंचवीस नंबरचं इन्फिनिटी फॉन्ट आहे. इन्फिनिटी फॉन्ट झाल्यानंतर आपलं जे काही नावाखाली नाव दिलेलं आहे, जसं की हे नाव दिलेलं आहे, याला आपण मराठी फॉन्ट असतो तो दिलेला आहे. जर तुम्हाला पण फॉन्ट डाउनलोड करायचे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून आपले जे काही फॉन्ट आहे ते डाउनलोड करू शकता तुम्ही. त्यानंतर पी एन जी ॲड केलेली आहे. पी एन जी ॲड केल्यानंतर पाच नंबरच्या ग्रुपमध्ये नवरदेवाचं जे काही नाव असतं ते दिलेलं आहे. त्यानंतर ची चौका अशा पद्धतीने सहा नंबरच्या ग्रुपमध्ये नवरीचं जे काही नाव असतं ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर टेक्चरसुद्धा अप्लाय केलेलं आहे. सेपरेट सेपरेट टेक्चर दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला डिझाईनमध्ये वापरायला प्रॉब्लेम येणार नाही भावांनो. तर टेक्चरवर क्लिक करायचं अशा पद्धतीने. नाव क्लिक केल्यानंतर डबल क्लिक करायचं फक्त नाव, तुमचं टेक्चर आहे असं अप्लाय होऊन जाईल. अप्लाय केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करून घ्या.
अप्लाय केल्यानंतर सहा नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. सात नंबरच्या ग्रुपमध्ये यांचा शुभविवाह सोहळा हे नाव तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे, त्याला पण टेक्चरसुद्धा अप्लाय केलेलं आहे अशा पद्धतीने. जर दुसरं तुम्हाला नाव टाकायचं असेल तुम्ही हे नाव ॲड करून दुसरं काही कॅलिग्राफी असेल आपल्या नावाकडे शुभविवाहाची ती टाकू शकता इथे. त्यानंतर आठ नंबरच्या ग्रुपमध्ये साखरपुडा हळद समारंभ हे टेक्स्ट तुम्हाला दिलेलं आहे, याच्यावर फक्त डबल क्लिक करायचं. जर तुम्हाला हळद समारंभ टाकायचा असेल तर साखरपुडा हे नाव तुम्हाला काढून टाकायचं आहे. त्याला पण आपण श्रीलिपीमधला फॉन्ट दिलेला आहे, झिरो सात झिरो नऊ फॉन्ट दिलेला आहे, जेणेकरून ते थोडं डार्क आपल्याला दिसावं यामुळे तुम्हाला तो फॉन्ट बदलून दिलेला आहे. मी आठ नंबरच्या ग्रुपमध्ये साखरपुडा हळद हळद समारंभ टेक्स्ट अप्लाय करून दिलेला आहे, तारीख वेळ ते अप्लाय करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर विवाहस्थळ, विवाहस्थळमध्ये तुम्हाला जसं की लग्नाचं ठिकाण किंवा पत्ता अप्लाय करून घ्यायचा आहे. पत्ता अप्लाय केल्यानंतर पुढं आपण नऊ नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रण, निमंत्रणमध्ये तुम्ही बघू शकता शॉर्टकटमध्ये नाव दिलेलं आहे. जसं की जास्त आपण डाटा ॲड केला तर ती आपली काही जी डिझाईन असते ती काही प्रोफेशनल टाईप दिसत नाही, त्यामुळे आपण कमी डाटा ॲड केलेला आहे. कमी डाटा ॲड केल्यानंतर ती आपल्याला दिसायला पण चांगली वाटते, या हिशोबात तुम्हाला दिलेले आहे. जसं की तुम्ही एक्झाम्पलसाठी तुम्ही या डिझाईनमध्ये भरपूर असे नावं ॲड केले, ॲड केल्यानंतर ती अशी वेगळी डिझाईन दिसेल. त्यामुळे जसं की हा टाईपचा फॉर्मॅट आहे, तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता डिझाईन. आणि आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे. दहा नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला गणपतीचा फोटो आणि दोन साईडना तोरण पी एन जी ॲड केलेली आहे. त्यानंतर लेन्स मारलेले आहे ना फोटोवर, फोटोवर लेन्स मारल्यानंतर अशा पद्धतीने फोटो दिसत आहे. त्यानंतर आपला जो काही लोगो आहे तो ॲड करून अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवू शकता. डिझाईन आपली जी काही असते ती सर्व डिझाईन आपण क्वालिटी बनवत असतो आणि आपण क्वालिटी बनवल्यानंतर मटेरियलसुद्धा आपण क्वालिटी देत असतो. भावना जसं की या फाईलची साईज आपण जास्त एम बी आहे, जसं की आपली पी एच डी फाईलची साईज मोठी असते, मोठी असल्यामुळे काही वेळेस लोड व्हायला टाईम लागतो, त्यामुळे थोडं लोड होण्यास तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला कळवायचं आहे. जर नसेल प्रॉब्लेम येत तर बिनधास्त तुम्ही डिझाईन वापरू शकता. आणि अशा डिझाईन तुम्हाला बनवायचे असेल तर अजून कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओ लग्नपत्रिकाचंच घेऊन येऊ. फक्त भावाच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करायचा आहे. सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा खतरनाक पी एच डी फाईल देणार आहे ना मी, त्यात तुम्ही अशा यूज करायचा आहे. जसे की लग्नपत्रिका आपण डिझाईन बनवतो दीडशे दोनशे रुपये तुम्ही बनवू शकता, छापू शकता. जसं की कार्ड बनवायचं असेल तर हिची साईज आहे भावांनो दहा बाय सहा, दहा बाय सहाची साईज आहे. जसं की तुम्ही कार्ड बनवायचं असेल तुम्हाला डिझाईनचं सोशल मीडियासाठी जर अपलोड करायचे असेल तुम्ही करू शकता. जर काही केसमध्ये आपल्याला कार्ड बनवावा लागतो अशा केसमध्ये तुम्ही बनवू शकता. रेझोल्युशन तीनशे तीनशे घेतलेला आहे. अशा पद्धतीने पी एच डी फाईल दिलेली आहे. पी एल पी फाईलमध्ये सेम मटेरियल ॲड केलेलं आहे, फक्त पी एल पी फाईल आपण कमवून देत असतो. ज्यांच्याकडे पिक्सल ॲप ॲप्लिकेशन आहे त्या युजर्ससाठी आपण पी एल पी फाईल देत असतो किंवा पी एच डी फाईल तुम्हाला जर कॉम्प्युटरमध्ये ओपन होत असेल तर तुम्ही पी एच डी फाईल घेऊ शकता. पी एच डी फाईलमध्ये आपण सर्व देत असतो भावांनो. पी एल पी फाईलमध्ये काही वेळेस आपल्याला टेक्चर पिक्चर अप्लाय करता येत नाही, त्यामुळे थोडं पी एल पी फाईल थोडी काही वेळेस लो असते. म्हणजे जसं की तुम्हाला सांगतो, पी एल पी फाईलमध्ये काही वेळेस डाटा ॲड करण्यास प्रॉब्लेम येतो, काही वेळेस ते मग नाव आपण टेक्चर टाकून अप्लाय करत नाही, जसं की होतं पी एल पी फाईलमध्ये, ते तुम्हाला मी ॲड करून देतो. जर तुमच्याकडे कॉम्प्युटर असेल तुम्ही पी एच डी फाईलचाच वापर करा. भावनाचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो वीस चाळीस पंचेचाळीस हा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर डिझाईनविषयी काय प्रॉब्लेम येत असेल तर आप टेलिग्राम चॅनलला तुम्ही मेसेज केला तर तिथं तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ पाहण्याकरिता तुम्हाला आपले जे काही बेल आयकन आहे ते ऑल करून घ्यायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल तुमच्या भावाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.